सध्या राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पालिका निवडणुकांसाठी अर्ज माघारी घेण्याची शुक्रवारी शेवटची तारीख आहे. याच गदारोळात गुरुवारी न्यायालयाच्या एका निकालाने धकधक वाढली. 50% आरक्षणाच्या मुद्द्यावरून न्यायालयाने पुढच्या मंगळवारी सुनावणीची तारीख दिली. तोपर्यंत सर्व निवडणुकांचे नोटिफिकेशन जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. नव्या निवडणुकांची घोषणा करण्यासही प्रतिबंध घातला. आता सर्वच निवडणुका रद्द होतील का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. झेडपी पंचायत समित्यांचे इच्छुकांचे टेन्शन वाढले आहे. महानगरपालिकांसाठी इच्छुकांची धडधड वाढली. नेमका काय आहे हा सगळा घोळ? निवडणुका खरंच रद्द होतील का? याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सुरू झाल्या आहेत. या निवडणुकात ओबीसींसाठी 27% आरक्षण लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अनेक शहरात आरक्षणाची 50% कमाल मर्यादा ओलांडली गेली आहे. हाच वाद न्यायालयात गेला होता. या प्रकरणी गेल्या सोमवारी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला कोणत्याही स्थितीत आरक्षणाची कमाल मर्यादा पाळण्याचे निर्देश दिले होते. तसेच सध्याची निवडणूक प्रक्रिया रोखण्याचाही इशारा दिला होता. यामुळे नगरपंचायत व नगर परिषदेच्या येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीवर अनिश्चिततेचे सावट पसरले होते. गुरुवारी यावर पुन्हा सुनावणी झाली तेव्हा कोर्टाने यासंबंधी सुनावणी मंगळवारपर्यंत लांबणीवर टाकल्याने ही निवडणूक प्रक्रिया तूर्त जैसे थे सुरू राहणार असल्याचे स्पष्ट झाले. आता नेमका आक्षेप काय आहे ते आपण समजून घेऊया. विकास गवळी यांनी याबद्दलची याचिका दाखल केली. या प्रकरणी यापूर्वी झालेल्या सुनावणीत याचिकाकर्त्याने मराठवाड्यातील अनेक पालिकांमध्ये 27% ओबीसी आरक्षण लागू केल्यानंतर आरक्षणाचा टक्का वाढल्याची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठाने सोमवारच्या सुनावणीत संताप व्यक्त केला. बांठिया आयोगाच्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसारच निवडणूक घ्याव्यात असे न्यायालयाने सांगितले, परंतु ते पाळले गेले नाही. म्हणजेच ओबीसी आरक्षण नसताना आराखडा वापरला पाहिजे, परंतु सरकारने या आदेशाचा सोयीचा अर्थ काढून आरक्षण वाढवले अशी कठोर टिप्पणी न्यायालयाने सोमवारी केली होती. या सुनावणीत अनेक मुद्द्यांवर तीव्र चर्चा झाली. राज्याचे महाधिवक्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सरकारची बाजू मांडली. त्यांनी सांगितले की निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यामुळे काही निवडणुकांच्या मुदती वाढवता येणार नाहीत, परंतु न्यायालयाचे या कारणांवर समाधान झाले नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कडक शब्दात यावर उत्तर दिले. कोर्ट म्हणाले की आमचा आदेश अगदी सरळ होता, पण तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ केला. 50% वर आरक्षण गेलं तर निवडणूक प्रक्रियाच आम्ही रोखू शकतो. न्यायमूर्ती जॉयमला बागची यांनीही घटनेतील आरक्षण मर्यादेचा उल्लेख करून सरकारला खबरदारीचा इशारा दिला. राज्य सरकारने अधिक वेळ मागितल्यानंतर न्यायालयाने मंगळवारी पुढील सुनावणी ठेवली. म्हणजे मंगळवारीच निवडणुकीचे भविष्य ठरणार हे स्पष्ट झाले.
आता निवडणुका रद्द होणार का ते आपण समजून घेऊया. न्यायालयीन सुनावणीचे पुढील टप्पे निर्णायक आहेत. न्यायालयाने आरक्षण मर्यादा पाळण्याचे आदेश पुन्हा कडकपणे स्पष्ट केले. त्यामुळे सरकार आता कोणता निर्णय घेते, बांठिया आयोगाचा अहवाल कसा मांडते आणि न्यायालयाची प्रतिक्रिया काय असेल यावरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका वेळेवर होतील की थांबवण्यात येतील हे अवलंबून आहे. सर्वसामान्य नागरिक, उमेदवार आणि राजकीय पक्ष आता सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील आदेशाची प्रतीक्षा करत आहेत. दरम्यान राज्यातील 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतीसाठी निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. 19 ते 21 नोव्हेंबर दरम्यान अर्ज मागे घेण्याची संधी उमेदवारांना मिळणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी चिन्हांसहित उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होईल. 2 डिसेंबरला मतदान घेण्यात येणार असून 3 डिसेंबरला निकाल जाहीर होतील. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या इशाऱ्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम प्रश्नचिन्हाखाली आला. तुर्तास पुढील मंगळवारपर्यंत पालिका निवडणुकांचा कार्यक्रम आहे तसाच सुरू राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.